वर्षाताई, ओ वर्षाताई.
काय रे विकास, काय झाले?
अहो ताई, तुमच्याकडे लय अर्जंट काम आहे माझं.
अरे मी किराणा आणाय चालले होते रे विकास, नंतर बोलू ना आपण.
अहो ताई, माझं लय अर्जंट काम आहे हो, तुमच्या किराणापेक्षा महत्वाचं आहे. बरं मला सांगा, त्या अशोकच्या इथून आणता ना किराणा?
हो, तिथूनच आणायचं आहे. लिस्ट दिली आहे आणि त्यांनी सामान भरून ठेवले, फक्त जाऊन आणायचंय.
इतकंच ना, थांबा एक मिनिट हा. अरे अशोक, ते वर्षाताईचा किराणा भरून ठेवलाय ना, कोणाला तरी पाठव ना जरा घेऊन तुझ्या गाडीवर, आणि पैसे त्यांच्याकडून घेऊ नको, माझ्या खात्यात लिहून टाक. हो, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. हा, फक्त आता माझा ऐकून घ्या.
अरे एवढं काय काम आहे तुझं?
अहो ताई, लय मुश्किल ना मला पाहुणे बघायला येले तो, पण ते पाहुणे आहे ना डायरेक्ट नाही येले. ते बघायला येण्याच्या आधी आहे ना एक दोन नमुन्याला गावात पाठवत येतं आणि शेजाऱ्या पाजाऱ्याला त्या नवरदेवाबद्दल विचारपूस करते येतं. आता तुम्हाला तर माहिती आहे, मी कर्जाची फाईल टाकली, ती कर्जाची फाईल मंजूर झाली की आपलं एक मोठं किराणा दुकान टाकायचं स्वप्न आहे माझं. पण त्या लोकांना आहे ना, मी नवरीकडच्या लोकांना आहे ना, आम्ही थोडं खोटं बोललो की आमचं ऑलरेडी एक लय मोठं दुकान आहे तालुक्यामध्ये. तुम्ही त्यांनी जर तुम्हाला समजा विचारलं की बाबा त्यांचं दुकान आहे का, कुठं आहे का, तुम्ही फक्त हाय म्हणा, एवढाच एक सपोर्ट पाहिजे बाबा तुमच्याकडनं.
अरे ते तर साफ साफ खोटं होईन की.
अहो ताई, त्यात खोटं काय? अहो एकदा का माझं कर्ज मंजूर झालं की बघा मग किती मोठं दुकान टाकतोय.
अरे पण विकास.
अहो ताई, एखाद्याचं चांगलं होत असलं आपल्यामुळे तर हो द्यायचं ना. हा? दीदी, एक काम कर हा, हे 100 रुपये राहू दे तुला हा. आणि कधी कधी तुझ्या हातातून बिस्किट आईस्क्रीम हिसकावून खाल्लेलं पाहुणे देखत बोलू नको बरं का. बाबा, तुम्ही पण हे 100 रुपये घ्या हा, बरं का. पाहुणे आले ना फक्त ताईला बोलू द्या, तुम्ही काय बोलू नका बरं का. चला येतो ताई, लक्ष द्या हा एवढा. ताई, ह्या बाबांना ओळखलं नाही मी, कोण आहे ते?
काय माहिती कोण आहेत की बाबा, रिक्षातून उतरले आणि मला म्हणले बाई थोडस विचारायचंय तुला. बोला ना बाबा, काय विचारायचं होतं?
काय नाही बाई, आम्हाला सगळं उत्तर मिळालं.
उत्तर मिळाले? अरे ताई, कोण आहे ते?
आम्ही तेच नमुने आहेत, चौकशीवाले. काय म्हणा, मोठं दुकान आहे.